नमस्कार. कधी कधी आयुष्यात एखादा माणूस आपल्याला फारच हुशार वाटतो, पण तो विसरतो की या जगात त्याच्याही पेक्षा मोठा खेळाडू कुठेतरी बसलाय. आजची ही कथा आहे अशाच एका ठक आणि त्याला धडा शिकवणाऱ्या महाठकाची. गावाचं नाव होतं सोनापूर आणि त्या गावात राहायचा रघु, एक हट्टी, चतुर आणि थोडासा स्वार्थी तरुण. रघुला लहानपणापासूनच लोकांना फसवायला मज्जा यायची. कोणी काही विचारायचं आणि त्याने लगेच त्याच्या डोक्यात योजना तयार व्हायची. कोणी म्हणायचं, रघु, घरातली बकरी हरवली, तर तो लगेच सांगायचा, मी शोधून देतो, पण शोधायची फी आधी दे. कोणी म्हणायचं, पावसामुळे गहू खराब झाले, तर तो त्यांना म्हणायचा, माझ्याकडे एक औषध आहे, फक्त 100 रुपये. लोकांना वाटायचं हा तर फार ज्ञानी आहे, पण वेळ गेल्यावर कळायचं हा तर सगळ्यांचा ठक आहे. एका रविवारी सकाळी गावात एक अनोळखी माणूस येतो. छान कपडे, पायात महागडे बूट, डोक्यावर टोपी आणि हातात एक मोठी बॅग. गावकरी सगळे आश्चर्याने बघतात, हा कोण आहे? श्रीमंत दिसतोय, कदाचित व्यापारी असेल. रघुचं डोकं लगेच फिरतं. तो मनात म्हणतो, हा अगदी योग्य शिकार आहे, आज काहीतरी मोठं फडके मारायचं. तो त्या माणसाजवळ जातो आणि विचारतो, काय साहेब, कुठून आलात आणि ही बॅग इतकी जड का आहे? त्या माणसाचं नाव होतं कैलास. कैलास हसून म्हणाला, ही बॅग सोन्याची आहे, पण मी थकलोय. कोणीतरी ही बॅग 3 दिवस माझ्यासाठी उचलून ठेवल तर मी त्याला अर्ध सोनं देईन. रघुचे डोळे चमकतात. 3 दिवस फक्त बॅग उचलायची, अर्ध सोनं सोपं आहे. पण कैलास म्हणतो, एक अट आहे, बॅग उचलणाऱ्याने 3 दिवस झोपायचं नाही आणि सतत हसत राहिलं पाहिजे. रघु मनात हसतो, हे पण काय अट झाली, मी आरामात करू शकतो. तो लगेच होकार देतो. पहिला दिवस जातो. रघु गावात फिरत असतो, हसत असतो. लोक विचारतात, का हसतोयस? तो म्हणतो, असंच, लवकरच मी श्रीमंत होणार. दुसरा दिवस येतो. डोळे थोडे थकलेले, पण चेहऱ्यावर बनावट हसू. तो स्वतःला समजावत राहतो, फक्त एक दिवस उरला आहे, मग सोनं माझं. तिसरा दिवस सुरू होतो. डोळ्यात झोप, चेहरा थकलेला, तरीही हसतो जबरदस्तीने. पण आता गावकऱ्यांना शंका येते. चौथ्या दिवशी सकाळी रघु थेट गाव चौकीत कोसळतो. बॅग हातातून सुटते. गावकरी बॅग उघडतात आणि आत काय, फक्त मोठाले दगड. कोणतंही सोनं नाही, कोणताही व्यापारी नाही, कैलास नावाचा माणूस कुठेच नाही. गावकरी हसतात, पण रघुचा चेहरा फक्त एकच गोष्ट सांगत होता, ठकास महाठक गाठतोच. त्या दिवशीपासून रघु पूर्णपणे बदलला. फसवणूक सोडून दिली. तो इतरांना मदत करू लागला, खरं बोलू लागला आणि गावात लोक म्हणू लागले, आता रघु बदललाय, आता तो आपला आहे. कधी कधी आपल्याला वाटतं आपण फार हुशार आहोत, पण विसरू नका, या जगात ठकाला नेहमी एक महाठक भेटतोच. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अशा आणखी कोणत्या कथा ऐकायला आवडतील. धन्यवाद.